G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदानाची वेळ संपताच भारतीय जनता पक्षाचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या समर्थकांनी निवडणुकीच्या निकालाच्या अगोदरच विजयाचा गुलाल उधळला आहे. श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहे. भारतीय जनता पक्षाचे युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या समर्थकांनी मतदानाची वेळ संपताच श्री पाचपुते यांच्या माऊली या निवासस्थानासमोर जल्लोष केला आहे. आमदार विक्रमसिंह पाचपुते यांना खांद्यावर घेऊन त्यांची त्या ठिकाणी मिरवणूकही काढण्यात आली आणि विजयाची जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच विजय होणार असा दावा पाचपुते समर्थकांनी केला होता. विक्रमसिंह पाचपुते यांनी या संपूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अतिशय शांतपणे आणि तेवढ्याच मुसद्दीगिरी लढवली. त्यांनी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार शेवटपर्यंत विरोधकांना कळू दिला नाही. यामुळे विक्रमसिंह पाचपुते यांना घेरण्याची विरोधकांची खेळी यशस्वी झाली नाही. श्री पाचपुते यांनी प्रचार यंत्रणा अतिशय नियोजित पद्धतीने राबवली आणि यामुळेच आता कार्यकर्त्यांना विजयाचा देखील या ठिकाणी विश्वास वाटत आहे.
हे असं लागतं असं. 21ला निकाल. गुलाल भारतीय जनता पार्टीचा. आमदार विकीदादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. सर्वांचा.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचं तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने.